या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
इगतपुरी तालुक्यातील वासाळी गावचे पहिले लोकनियुक्त सरपंच काशीनाथ कोरडे व सर्व वासाळी ग्रामस्थ तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती घोटी यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारीपासून आठवडे बैल बाजार उपक्रम सुरू करण्यात आला. यावेळी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे संबळ वाद्यावर भव्य अशी मिरवणूक काढून स्वागत करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवराय, राघोजी भांगरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसह विविध महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. पाहुण्यांचे स्वागत स्वागतगीताने करण्यात आले. नंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संदीप गुळवे व सभापती जया कचरे यांच्या हस्ते फीत कापून या बैल बाजाराचे उद्घाटन करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब गाढवे, केरुदादा खेतले, ताराबाई बोंबले, दिलीप पोटकुळे, शांताराम भांगे, शिवराम झोले आदी मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी बैल बाजारात आलेल्या सर्व शेतकरी व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी शाहबाद शेख.
पहिल्या वर्षी आपण आठवडे बाजार या ठिकाणी सुरू केला आणि हा आठवडे बाजार आपल्या सर्वांच्या सहकार्यामधून अतिशय उत्कृष्ट प्रतिसादामध्ये एक वर्ष पूर्ण करत आहे. आणि एक वर्षानंतर अजून एक मोठा इव्हेंट या वासाळी गावाने तालुक्याला दिला, तो म्हणजे भव्य दिव्य डांगी जनावरांचं प्रदर्शन. अतिशय उत्कृष्ट असं हे प्रदर्शन या ठिकाणी झालं. शेतकरी वर्गाने ते आशीर्वाद दिले दिले. अनेक तालुक्यामधून, जिल्ह्यामधून फोन आले की खरंच या ठिकाणी वासाळी गावाने प्रदर्शन केलं. आणि या प्रदर्शनाच्याच बरोबर आपल्याला जो संकल्प केलेला होता तो म्हणजे आठवडा बैल बाजाराचा, तो काही मीटिंग, काही परमिशनमुळे त्या दिवशी आपल्याला सुरू करता आला नाही. त्यानंतर मार्केट कमिटीची वारंवार चर्चा करून आपण हा ठराव सहमत केला आणि तो दिवस म्हणजे आजचा आठवडे बैल बाजाराचा शुभारंभ. आमच्या या कामामध्ये पिचर साहेब, झोले साहेब, बाळासाहेब गाडवे असतील, माणिकराव कोकाटे असतील, आमचे सभापती या ठिकाणी जयताई कचरे असतील, आमचे मित्र सोमनाथभाऊ जोशी असतील, आमचे मार्गदर्शक म्हणून काम करणारे किरणदादा खतेले असतील, नामदेव साबळे असतील, आमच्या गावातले सर्वच आजी माजी सरपंच असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्वांना एकत्र घेऊन गाव आपण कशा प्रकारे एका विशिष्ट उंचीवर नेऊन इतर गावांना कसा आदर्श देता येईल असा प्रयत्न माझ्या गावकऱ्यांच्या सहकार्यातून आमची ग्रामपंचायत या ठिकाणी करत आहे. मित्र, एक आवर्जून सांगावं असं वाटतं की माझं गाव या ठिकाणी 2856 लोकसंख्येचं गाव, शिक्षणाची या ठिकाणी 10वीपर्यंत सोय असलेलं हे गाव. या गाव एक केंद्रस्थानी एक गाव आहे, कारण पुढे जर गेलात तर बारी लागते, तिथून अकोले तालुका सुरू होतो, नगर जिल्हा सुरू होतो. इकडे शेजारी एक 8 किलोमीटरवर गेला तर तिकडे सिन्नर तालुका सुरू होतो, इकडे इगतपुरी तालुका सुरू होतो. असं सेंट्रलायझेशन गाव असल्या कारणानं, आई कळसुबाईच्या पायथ्याशी गाव असल्या कारणानं या गावामध्ये एक विशिष्ट काम असं व्हायला पाहिजे, जेणेकरून इथल्या स्थानिक लोकांची नवे नवे या परिसरामध्ये एक रोजगाराची सोय उपलब्ध होईल, एक सेटल प्लेस या ठिकाणी तयार करता येईल. म्हणून हे गाव या ठिकाणी या गावाने कंबर कसलेली आहे, ग्रामपंचायतने कंबर कसलेली.